लक्ष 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 लक्ष.
सुप्रसिद्ध अभिनेते व नाट्य कलावंत, त्याचबरोबर ज्यांना कलाक्षेत्रातून पद्मश्रीने नावाजले, ज्यांना विदर्भातील दादा कोंडके अशी ओळख आहे, असे परशुराम खुणे यांनी भारतीय सिनेसृष्टीचे जनक असलेले व नाशिकचे भूमिपुत्र स्वर्गीय दादासाहेब फाळके यांच्या स्मारकाला भेट देऊन तेथील दयनीय आणि विस्कळीत अवस्था पाहून हळहळ व्यक्त केली.
हे गड्डे बिड्डे दाखवा, हेही दाखवा, हे सगळं पडलेलं आहे बाहेरून जाताना हे मार्ग
दुर्दशा, कारण्याची दुर्दशा.
तर हे सगळं पहा तुम्ही, सगळे पडलेलं कचरा, घाण तिथं चालली. म्हणजे काय, कुठे एखाद्या आपण काय म्हणजे एका झुडपातून जात आहोत, झाड एखाद्या झाडाच्या जंगलातून जात आहोत, तिथं कचरा पडलेला आहे, धुम्मट वास आहे, ह्या प्लॅस्टिकच्या बाटला पडलेल्या आहेत. इथं तर स्वच्छता विभाग काय काय म्हणजे इथं येताना मला तर असं वाटलं की आता हे हा वास, हे हा अशुद्धपणा, नाही नाही, हे फार झालं पाहिजे. म्हणजे काहीतरी करा नाशिककरांनो, काहीतरी करा.
त्याला
निदान ह्याचं तर भान ठेवा की आपण जर प्रशासन तिकीट काढून घेतो, इथे पाहायला
आणखी
परत काय सांगाल सर?
येतो आहे, निदान त्याला समाधान मिळालं.
100%. आता
मला काय वाटतं तुम्ही सर?
नाही, ही गोष्ट तेवढी समाधानकारक व्हायला पाहिजे.
हे मिनी थिएटरचा निधी येतो, मिनी थिएटरला इथं बाहेर तिकीटला पैसे घेता आणि अवस्था ही.
मग तेच म्हटलं मी, तेव्हा तुम्ही पैसे घेता ह्या व्यवहाराला, तेव्हा तो येणारा जो प्रेक्षक असेल किंवा त्या समाधान किंवा ज्या अपेक्षेने येत असेल आणि इथून जर अपेक्षाभंग होत असतील तर ते तिकीट बंद करा, नका घेऊ, पूर्ण काम होऊ द्या.
हो, अपेक्षित बिलकुल बंद, बिलकुल.
त्या काळात बंद ठेवा, पूर्ण काम झाल्यावरच तिकीट सुरू करा.
हो,
काय महत्वाचा मुद्दा आहे हे, असं नाही, बरोबर नाही वाटत.
मग
माध्यमातून आदरणीय आमचे आदर्श सांस्कृतिक मंत्री आमचे आशिष भाऊ शेलार जे सांस्कृतिक मंत्री आहेत त्यांना विनंती करतो, त्याचे पालकमंत्री आमचे आदरणीय गिरीशभाऊ महाजन यांना पण या म्हणजे द्वारे मी सूचित करण्याची की त्यांनी खरं जातीने लक्ष घालावं, जेणेकरून इथे येणारा पर्यटक असेल त्याच्याबद्दल त्याचं समाधान वाटलं पाहिजे.
हो,
सांस्कृतिक वारसा चालवण्याच्या दृष्टीने त्या दोन मंत्र्यांनी सुद्धा इथं लक्ष द्यावं, जेणेकरून पुढच्या पिढीला काही प्रेरणा मिळेल किंवा हे इथलं जे काही दिसतंय वातावरण हे बदलून त्यात एक व्यवस्थितपणा, सुस्वस्थपणा यावा म्हणून मी सगळ्याच्या वतीने कलावंत म्हणून मी त्यांना विनंती करतो, त्यांनी लक्ष घालावं, आयुक्तांना विनंती करून लक्ष घालावं की जेणेकरून हे जे बाबासाहेब फाळके नावाचे जे स्मारक आहे त्याला सोबीच्या दिवसावर त्यांच्या नावाचा एक वारसा चालवताना जेणेकरून त्यांच्या किंवा आम्हाला स्वाभिमान वाटेल, अभिमान वाटेल असे एक स्मारक उभा
बिलकुल. हो.
उभं
होईल. असं वाटतं आम्ही या फाळके स्मारक, सिनेसृष्टीचे जनक दादासाहेब फाळके, फार मोठं नाव आहे आणि ऐकून होतो आणि आज इथं ठिकाणी त्यांचं स्मारक पाहायला आलो आम्ही.
हो. ओके.
तुम्ही जी माहिती दिली मला नाही तर आम्ही जे पाहिलं जर खंडर सर्व वाटत आहे, कुठं गवत पडलेलं आहे, घाण आहे.
हो, बिलकुल.
हा घाणेरडा वास कशाचा आहे अजून?
इथे डम्पिंग ग्राउंड आलंय. इथे पांडवलेण्याच्या बॅक साईडला डम्पिंग ग्राउंड आहे आणि तिथून तो वास इकडे येतो आणि इथे खत निर्मितीचा प्रकल्प चालतो.
पण त्याच्या ठीक आहे, पण हे जेव्हा स्मारकाच्या जवळ जवळ आहे, इथं हजारो लोक पाहायला येतात आणि हा वास घेऊन जातील नाशिकचा, तर हे कुठे आता पायदन.
हो. हो, बिलकुल सर, बिलकुल.
आणि माझी अशी विनंती आहे, तिकीट काढून खंडर झालं
आणि हे तिकीट काढताय, खंडर झालंय, ते खंडर झालंय. हे कशाला तिकीट घेताय लोकांकडनं? हे खंडर बघा, खंडर करून टाकलं.
म्हणजे आयुक्तांना अशी विनंती आहे त्यांच्या आयुक्तांना की त्यांनी यात लक्ष घालावं, जेणेकरून इथे येणारा जो पर्यटक असेल किंवा सिनेसृष्टीचा प्रेमी असेल, कलावंत असेल, एक समाधान वाटलं पाहिजे.
समाधान
हे याला जवळपास 25 वर्ष झाली आहेत इथे स्थापन होऊन आणि इथं जेव्हा पाहतो आम्ही, इथे कुठे बाल उद्यान आहे, कुठेतरी कचरा पडलेला आहे, घमट वास आहे.
बिलकुल.
आणि या ठिकाणी जेव्हा चित्रफीत पाहिली यांच्या चित्राची प्रदर्शन, तेही कुठेतरी असं अंधारामध्ये आहे. तर इथं जेणेकरून इथल्या येऊन मी नाशिककरांच्या विनंती करतो की आम्हासारख्या बाहेरच्या कलावंतांनी इथं येऊन काय पाहावं, त्या दृष्टीनं त्यांनी पावलं उचलावी आणि जेणेकरून हे दादासाहेब फाळके स्मारक एक स्मृतिस्थान, जेणेकरून इथं येणाऱ्या प्रत्येक रसिकांना, वर्गांना, जे नाट्यप्रेमी असतील, सिनेमाप्रेमी असतील, यांना एक समाधान घेऊन जायला पाहिजे.
हो सर, बिलकुल. हो, बिलकुल.
एवढं मोठं नाव आहे, ज्यांच्या नावावर आपण सिनेसृष्टी उभी केली आहे, तर काय कमी सिनेसृष्टीमध्ये आज हजारो कोटीची उलाढाल होते आणि इथं आल्यावर त्यांच्या स्मारकाला ही जर अवस्था असेल, काय उपयोग त्या सिनेसृष्टीचा?
हो, काही उपयोग नसतो, काही उपयोग.
म्हणजे आम्हाला लाज वाटते इथं हे सांगायला. म्हणून माझी नम्र विनंती हात जोडून इथल्या आयुक्तांना की त्यांनी जातीने लक्ष घालावं. इथं जे काही बालउद्यानाचं किंवा हे जे घाण पसरलेले आहे ते निदान ते तरी साफ करा. म्हणून माझ्या वतीनं त्यांनी करावं. आणि मला तुम्हाला कुलकर्णीचं सांगायचं, तुम्ही इथं राहता, इथले तुम्ही, तुमची तुम्ही अभिमान आहे, तुम्ही ही गोष्ट सामान्य जनप्रतिनिधीपर्यंत, इथल्या आयुक्तापर्यंत पोहोचवावी की जेवण पुढच्या वेळी आम्ही येऊ इथं फाळके
बिलकुल सर. हो, पोचली पाहिजे.
हा, फर्स्ट टाइम माझ्या मुलांना आला.
स्मारक तर तुम्ही वा यांना आणलं.
म्हणजे अनमॅरिड असताना आलो तिथं
हो हो.
पण मला हे सगळं पाहून मला असं वाटतं की तुमची काय प्रतिक्रिया काय, म्हणजे फाळके स्मारक वाटतं की काय
आणि जेव्हा आलो इतकं छान होतं, म्हणजे काय वाटत बिलकुल वाटत नाही.
नाही ना, फक्त अवशेष आहे आता, फक्त अवशेष शिल्लक आहे.
अवशेष राहिले आणि अतिशय घाण करून ठेवलेली आहे.
आणि तिकीट कोणत्या हिशोबाने घेताय?
वास येतो
आणि इथं तिकीट घेताय कशाच्या, म्हणजे कशामुळे पैसे घेताय?
अवशेष शिल्लक आहे. मेंटेन पण करायला पाहिजे.
मेंटेन करा ना तुम्ही, पैसे घेताय आणि मेंटेन काहीच
हा पैसे पण
मेंटेन करा आणि चार लोक आणखी येतील.
नाहीये.
आता नाशिक जिल्हा म्हटलं म्हणजे आपला पाहण्यासारखा आहे.
बरोबर आहे.
तर तुम्ही जर व्यवस्थित ठेवाल तर आणखी इतर जिल्ह्यातले लोक येतील पाहण्यासाठी.
आणि
आणि फाळके म्हणजे सिनेसृष्टीचे जनक आहेत,
मग जनक आहे,
जनक आहे आणि तुम्ही
त्यांनी निर्माण केलं आणि ही अवस्था जर त्यांच्या नावाखाली इथं होत असेल तर सामान्य माणसाला
त्यांच्या नावाने जर आहे आणि त्यांच्या बाबतीत
माणसाने
जे वाटतं काय ना हो,
एक पाटी सुद्धा नाही ना त्यांच्या नावाने, एक पाटी सुद्धा नाही.
नाही, एकदम भयंकर अवस्था आहे हो.
काही नाही, अवस्था खूप घाण झालेली आहे. पहिले 10-15 वर्ष इतकं छान होतं, पाण्यासारखं होतं, इतकं छान, आल्यावर इतकं प्रसन्न मन होऊन जायचं.
आणि एवढं वास येतं इथं, काय मागे डम्पिंग ग्राउंड आहे वाटतं.
आणि त्यांची पूर्ण हिस्ट्री पाहायला इथं भेटत होती आपल्याला.
कोण
आता काही
खूप घाण, खूप घाण.
हे घाण वास येतो
एवढं वास येतं इथनं मागणं?
कंटिन्युअसली वास आहे.
इथं काय डम्पिंग ग्राउंड वगैरे आहे का शेजारी, असं स्मारकच्या शेजारी?
काय, वास कशाचं आहे सर?
डम्पिंग आहे, डम्पिंग ग्राउंड आहे. इथे पाठीमागे सगळा शेतीचा कचरा आणून टाकला जातो.
म्हणजे येथून येणारा जो काही प्रेक्षक वर्ग असेल किंवा भेट देणारा जो अपेक्षेने येतो तेव्हा हा तोंडात वास घेऊन जातो.
हो, तो तो काय घेऊन जातो, काय घेऊन जातो
घेऊन जा.
हे आठवण घेऊन जाणार.
हा महत्वाचा मुद्दा.
हे कशा करता मग तुम्ही?
आता नेक्स्ट टाइम कोण येईल का? आता मी इच्छा
नाही.
नाही
होणार नाही.
किंवा आम्ही सांगणार
होणार, नाही होणार.
एवढं एवढं आनंदाने आणलं. बघ, मी पहिले आलो होतो जेव्हा माझं अनमॅरिड असताना, माझ्या दोघं पोरींना आणि वाईफला आणले पाहण्यासाठी स्पेशली, आणि इथून पूर्ण मूड हा डिस्टर्ब झाला माझा.
हो हो हो.
मी पण
मी पण तेच आठवण करून दिली. माझे सासू सासऱ्यांना घेऊन आलते, सासू सासरे आणि माझे आई वडील ते संघ घेऊन आलते त्यावेळेस 2005-6च्या काळीस. त्यावेळेस एकदम चांगलं होतं. आता ही आठवण मला ती पण ती आठवण आहे. आणि आता हे हालत बघतो तर इथं तर पाय ठेवायची म्हणजे.
हो ना, आहे. आणि तुम्ही या माध्यमातून
त्या प्रतिक्रिया मिळाल्या सर, आता या सगळ्या न्यूजमध्ये जातील आणि स्पेसिफिक.
इच्छा होती मला बघायची फाळके स्मारक, फाळके स्मारक.
हो हो हो
मी पद्मश्री डॉक्टर परशुराम खुणे कला विभागातून आहे आणि जेव्हा केव्हा नाशिकला येईन मग मी तर या फाळके सरांचं जे योगदान आहे सिनेसृष्टीमध्ये, मी त्याला आपण जनक म्हणू, सिनेसृष्टीचे जनक म्हणू.
हो. जनक हो,
तेव्हा इथं आल्यानंतर मी जेव्हा पाहिलं, मला वाटलं काहीतरी मला नवीन माहिती मिळेल, त्यांच्या जीवनाविषयी काही मिळेल, काही सिनेसृष्टी जे निर्माण केली त्यांनी त्याविषयी काही भाष्य होईल. पण त्यांनी मी पाहिलं ते दयनीय अवस्था वाटत मला. म्हणजे त्यांच्या नावाचा उपयोग करून त्यांना बाजूला सरकून तरी ते काही बाल उद्यान हे उद्यान असं वाटत असेल त्याला काही अर्थ नाही.
बिलकुल. हो,
निदान मग त्यांचं नाव तरी नका देऊ. देत आहात तर मग त्यांच्या जो एक वारसा आहे, त्यांनी जे म्हणजे आपण ज्याला जनक म्हणतो, म्हणजे सिनेमासृष्टीचं ज्यांनी निर्माण केली, सिनेमा काय असतो, सिनेमाचा ज्यांनी निर्मिती केली, सिनेमाच्या माध्यमातून घरापर्यंत पोहोचवलं, ते आपलं पितृतुल्य म्हणजे आणि आम्ही त्यांचे जनक.
हो. जपवणूक पाहिजे. हो, नेहमीच
तर अशा वेळी मी एक व्यथा मांडतो सर, की माझ्या एक संदेश आहे काही राज्यकर्त्यांना म्हणा, काही सिनेसृष्टीचे कलावंत असतील किंवा जे सिनेसृष्टी समर्पित असतील, सिने कलावंत असतील किंवा इथल्या नगरपालिकेच्या लोकांना, की त्यांनी खरं म्हणजे त्यांच्या नावाचा जर खऱ्या अर्थाने एखादा स्मारक कोणा करायचा असेल तर त्यांच्याविषयी अशी आम्ही नवीन येणाऱ्या लोकांना किंवा कलावंतांना, कर्मींना त्यांच्याविषयी अशी वेगळी म्हणजे या ठिकाणी असं वाटलं पाहिजे की आपण दादासाहेब फाळकेंच्या ह्याच्यामध्ये हे करतो आहोत.
हो, कलावंत असेल. हो, वा. हो, आपण याचा. हो
तर हे जे आपण पाहतो आहोत तर याचे काही प्रयत्न झाले नाही का, किंवा कोणी असा आवाज उठवला नाही की इथल्या रंगकर्मींनी म्हणा किंवा इथल्या सिनेसृष्टीतील जे काही असेल, नाशिकचं जे नाव आहे ते शिरवाडकर सारखे साहित्यिक जन्माला आले.
हो हो. नाही, हो, कोणी असा आवाज उठवला गेलाच नाही. आणि सामाजिक जे आपण म्हणतो ना, ज्यांनी याचं भान ठेवलं पाहिजे, हे लोक याच्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे याची अशी दयनीय अवस्था झालेली आहे.